हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे शांत माणसाचा वारसा. कोकणातील हिरव्या टेकड्यांच्या आड वसलेलं ते घर, कुलकर्णी वाडा. दगडी ओसरी, मातीचा सुगंध आणि पिढ्यानपिढ्या जपलेलं घरगुती उबण. पण जेव्हा मालकी हक्क आणि वारसा यांचा प्रश्न येतो, तेव्हा रक्ताचं नातंही किती नाजूक असतं हे इथं दिसणार होतं. गावातल्या लोकांच्या मते अनिल हा घरचा मोठा मुलगा. नोकरीसाठी शहरात जाणारा. त्याच्या महत्त्वाकांक्षा मोठ्या आणि स्वभाव थोडा व्यवहाराचा. वडील गेल्यानंतर त्याचा घरातला सूर बदललाच. तो सतत जमिनीची मोजणी, घराची किंमत, बँकेतील रक्कम यात गुंतलेला असायचा. आपण तिघांनी बसून वाटणी ठरवली पाहिजे, तो वारंवार म्हणायचा. समीर धाकटा भाऊ. गावातच शेतात काम करायचा. मेहनती पण तापट. त्याला वाटायचं की घर आणि शेत त्याचं जास्त, कारण राहून राहत राहून राहत तोच आई-बाबांची सेवा करायचा. मी खूप कष्ट केले, माझा हक्क आधी, तो कोणालाही न जुमानता ओरडायचा. मंजिरी लग्नानंतर सासरी गेली, पण आई-वडिलांच्या प्रेमाची आठवण तिला कायम होती. तिला तिचा स्त्रीधनाचा हक्क हवा होता. तिच्यासाठी घरातलं वातावरण फाटाफूट झालेलं असूनही ती शांततेने तिची बाजू मांडत होती. या तिघांच्या भांडणात कोणीच लक्ष देत नव्हतं. तो शंकर आकडे, आईच्या माहेरचा एक दूरचा नातेवाईक. वयाने मोठा, साधा माणूस. तो अनेक वर्षांपासून या घराच्या गच्चीतल्या छोट्याशा खोलीत राहत होता. कधी कुणाशी मोठा संवाद नाही, अपेक्षा नाही, तक्रारी नाही. कधी देवळाला जाताना आईचं ओझं उचलणारा, कधी आजारी वडिलांना औषधं देणारा, कधी तिघांच्या शाळेच्या फीची काळजी करणारा. पण या वाढत्या स्वार्थाच्या काळात लोकांना उपकारापेक्षा जमिनीच्या रेघोट्या मोठ्या दिसायला लागल्या होत्या. एके दिवशी वकिलांच्या ऑफिसमध्ये तिघे भावंडं आणि शंकर बसले होते. कागदांची एक जाड फाईल टेबलावर ठेवली गेली. तुमचे आई-वडील जाऊन दोन वर्षं झाली. त्यांनी केलेल्या वसियतनाम्याबद्दल तुम्हाला माहिती असावी. तिघेही आतून ताणलेले. प्रत्येकाच्या डोळ्यांत मला किती मिळणार हा प्रश्न. वकील कागद उघडू लागला. घर, शेतजमीन, बँक खाते, सोनं, सर्व संपत्ती एका व्यक्तीच्या नावावर देण्यात आली असून. अनिल पुढे सरकला.
समीरची मूठ आवळली. मंजिरीने घाबरत ससिकलं. त्या व्यक्तीचं नाव आहे शंकर भाऊ हरिदास. क्षणभर वाड्यात एखाद्या विजेचा प्रकाश पसरल्यासारखं शांततेचं दडपण पसरलं. अनिल भडकून म्हणाला, हे अशक्य आहे. आमचं आई-वडिलांवर जास्त प्रेम नव्हतं का? वकील शांतपणे पुढे बोलू लागला, तुमच्या आई-वडिलांनी याच शंकरभाऊंच्या ऋणात आयुष्य काढलं. एका अपघातात तुम्ही तिघं लहान होते तेव्हा तुमचे वडील अडचणीत सापडले होते. घर विकण्याची वेळ आली होती तेव्हा शंकरभाऊंनी त्यांचा संपूर्ण साठवलेला पैसा देऊन घर वाचवलं. कोणतीही अट न ठेवता. आणि खूप वर्षं तुमच्या आई-वडिलांची सेवा करत राहिले. वकील पुढे म्हणाला, तुमच्या आईचा शेवटचा शब्द होता, या माणसामुळे माझी मुलं सुरक्षित वाढली. या घराचा खरा हक्कदार हाच आहे. अनिलचं डोकं खाली, समीरचे डोळे लाल. मंजिरी शांतपणे पुसट हसली. कदाचित तिला सत्य आधीपासून जाणवत होतं. शंकर मात्र निरागसपणे बोलला, माझं काय? मी तर मी इथं राहीनही की नाही ठरलेलं नाही. ही संपत्ती तुमचीच आहे माझ्या नजरेत. तुमच्या आई-वडिलांची आठवण जपणं हाच माझा वारसा आहे. त्याच्या आवाजात स्वार्थाचा कणही नव्हता. तीन भावंडं मात्र आपल्या वागण्याने लाजून खाली मान घालून बसली होती. शेवटी तिघांनी मिळून नवा निर्णय घेतला. संपत्ती शंकरभाऊंच्या नावावरच राहणार, पण घरातला एक भाग समाजोपयोगी कामासाठी वापरला जाणार. तिघांनी शंकरभाऊंना कुटुंबातील सत्ताधारी नव्हे, तर सत्कारणी लावणारा संरक्षक मानलं. त्या दिवशी कुलकर्णी वाड्यात एक गोष्ट स्पष्ट झाली. वारसा म्हणजे जमीन, पैसा नाही. वारसा म्हणजे ज्यांनी आपल्यासाठी निस्वार्थाने उभं राहिलं त्यांचा मान राखणं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.